गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पदावलीचा भाग तिसरा करत आहोत. आधीच्या पहिल्या भागामध्ये आपण पदावलीमध्ये अक्षरांचा वापर समजावून घेतला. दुसऱ्या भागात मागच्या वर्षी आलेल्या प्रश्नपत्रिकांमधले, म्हणजे त्यामध्ये आपण दोन हजार अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस यातले प्रश्न घेतले. याही भागात आपण तसेच काही प्रश्न घेणार आहोत. ठीक आहे, भाग तिसरा आपण करत आहोत. ओके, तुमच्या समोर उदाहरण आहे, वही आणि पेन घ्या, व्हिडिओ आधी पॉज करा आणि उदाहरण लिहून सोडवायला घ्या. ठीक आहे, घटक बघून सोडून देऊ नका, बघून सोडवल्यानंतर होत नाही, उदाहरण सोडवा. प्रश्न असा आहे, पहिला प्रश्न आहे, पदावल्यांच्या जोडीतील पदावल्यांच्या जोडीतील चौकटीत पुढीलपैकी कोणती संख्या योग्य ठरेल? बघा बरं, इथं पदावलीची जोडी दिलेली आहे, ही जोडी दिलेली आहे आणि हे चिन्ह काय सांगतंय? मागच्या दुसऱ्या भागात आपण चिन्हाचा वापर केला नव्हता, या भागात आपण चिन्हाची उदाहरणं पाहणार आहोत. ज्याच्याकडे असं तोंड केलेलं आहे तो भाग मोठा असतो. हा भाग कोणता असतो? मोठा असतो. आणि इकडे मोठा भाग किंवा अंक किंवा मोठी संख्या असते. ठीक आहे, म्हणजे ही बाजू मोठी असते. ओके, आणि ही बाजू लहान असते. या लहान याच्याकडे शेपटी असते किंवा ही बाजू कमी असते. ठीक आहे, मग इथं पण कमी अंक किंवा संख्या असू शकते. म्हणजे हे जे चिन्ह आहे हे ग्रेटर दॅन आणि लोअर दॅन, हा ग्रेटर दॅन आहे याच्यापेक्षा हा मोठा आहे आणि हा इकडचा स्मॉलर दॅन आहे त्यापेक्षा छोटा आहे, ह्याच्यासाठी दाखवलं जातं. ठीक आहे, उदाहरणाचे चार पर्याय दिलेले आहेत, तुम्ही इथं उदाहरण बघायचे आणि पर्याय सोडवायचे आहे. बघा बरं, चला आता व्हिडिओ पॉज करा, उदाहरण लिहून झालं असेल तर, आणि घटक सोडवायला घ्या, प्रश्न सोडवायचा आहे. ओके, चला, तुम्हाला व्हिडिओ पॉज करायचा नसेल तर आपण कंटिन्यू करू. चला आता पुढचं उदाहरण घेतोय. या दोन्हींच्या क्रिया करायच्या आणि अंक लिहायचा. इथं काय दिलंय, ही जी चौकट आहे ना, ह्याच्यासाठी कोणता अंक घ्यावा लागेल. ठीक आहे, म्हणजे इथं चौकटीत कोणता अंक घ्यावा लागेल, दोन्हीच्या क्रिया करू. आपल्याला नियम काय सांगतो, कंच भा गु बे व, म्हणजे काय, कंस आधी सोडवा, मग काय असेल गुणाकार भागाकार आणि शेवटी बेरीज वजाबाकी, बरोबर. मग आता कंसातल्या क्रिया करू, कंस सोडवायचा आहे, कंस मोकळा करून घ्यायचा, कंसातली क्रिया आहे गुणाकार करून घ्या, बारा दुने चोवीस, उत्तर आलं, कंस गेला, चिन्ह तसंच घ्या खाली, ह्याचं उत्तर एवढं आहे, हे चिन्ह असंच घेतलं. आता या दोघांमध्ये इथं पहा, दोघांमध्ये असा अंक टाका इथला की ही बाजू मोठी झाली पाहिजे, इकडची बाजू मोठी झाली पाहिजे. कशी झाली पाहिजेत, इकडची बाजू मोठी. मग हा चोवीस आहे, आता इथं सोळा आहे. ठीक आहे, चौकटीच्या जागेवर एक एक अंक टाकून बघू. सोळाच्या सोबत आठ घेतला किती येतं उत्तर बघा बरं, किती येतं. आपल्याला मोठी बाजू करायची की नाही. सोळा मध्ये आठ टाकला तर किती होईल, एक एक बाजू घेऊ. सोळा आणि आठ किती होतील, चोवीस. मग ही बाजू हा चोवीस हा चोवीस चालेल का, मोठी होते का? नाही. हा चोवीस आणि तो चोवीस नाही चालणार, म्हणजे आठ अंक चालणार नाही. मग दुसरा अंक घेऊ, नऊ अंक घेऊ. नऊ घ्या, हे चोवीस आहेत, हे असेच मांडू. इथं परत आता यांची बेरीज करून बघू. सोळा नऊ किती होतात, पंचवीस. हो, चोवीस पेक्षा पंचवीस मोठा आहे. हा अंक चालला नाही, हा अंक चालतोय. कारण जर हा अंक इथं चौकटीत टाकला, ह्या चौकटीत नऊच्या जागेवर टाकला तर पंचवीस येतं आणि ग्रेटर दॅन होतो, बरोबर आहे. ओके, मग आता पुढचा पडताळा घेऊन बघू. पडताळा तर घ्यावाच लागेल आपल्याला. पुढचा अंक टाकून बघू. ओके, सहा अंक टाकून बघा. मग हे तर चोवीस तसेच आहेत. इथं सोळा आणि सहा किती होतात, सहा आणि सहा बारा, बावीस होतील. ओके, म्हणजे बावीस आहे, हे मोठं होईल का? नाही. मग बावीस चालणार नाही. ओके, दुसरा अंक घेऊ, हे चालत नाही, नऊ चाललाय. आता सात टाकून बघू, हा इथं ठीक आहे, सात अंक टाकू. सोळा आणि सात तेवीस, तेवीस सुद्धा ह्याच्यापेक्षा मोठे होतील का? नाही. चिन्ह चालत नाही म्हणजे हे चालणार नाही. याचा अर्थ योग्य अंक बसणारा कोणता आहे, फक्त योग्य अंक आहे नऊ. सोळा अधिक नऊ मिळवले तर होतात पंचवीस आणि ही बाजू मोठी होते. या चिन्हाचा अर्थच असा आहे, ही बाजू मोठी म्हणजे ही पदावली अशी सुटते. इथं जर तुम्ही नऊ टाकला तर पदावली सुटते. आलं लक्षात? उदाहरण समजले? चिन्हांच्या वापराचं उदाहरण आपण घेतलं होतं. ओके, चला पुढचं उदाहरण घेऊ. बघा आपल्या समोर आता आपण तिसरं उदाहरण घेतलेलं आहे. उदाहरण असं आहे, हे सोडवायला सांगितलंय. हे उदाहरण तुम्हाला दोन हजार एकवीस सालच्या प्रश्नपत्रिकेतलं आहे. दोन हजार एकवीस साली हा प्रश्न विचारलेला होता. जर तुम्हाला हे उदाहरण सहज सुटलं तर तुम्ही समजून घ्यायचं तुमची पदावल्यांची तयारी चांगली झाली. ओके, हा मग आता ह्याच्यामध्ये आपला नियम काय सांगतो, कंच भागू बेव. ठीक आहे, म्हणजे आधी कंस सोडवा, मग भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि वजाबाकी. ठीक आहे, चला बघू इथं काय आहे. इथं काय आहे, गुणाकार, भागाकार आणि बेरीज पण आहे. मग आधी आता काय करू, आधी भागाकार करू. भागाकाराची क्रिया करा, उत्तर तसं मांडत खाली जाऊ. सत्तावीस भागिले तीन, तीन नऊ सत्तावीस नऊ, अधिकचं चिन्ह तसंच, गुणाकाराचं चिन्ह तसंच, बरोबर काहीच नाही म्हणून ते शोधायचे. मग आता गुणाकार करून घ्या. गुणाकाराची क्रिया सांगितली कारण भागाकार झाला, गुणाकार करू. सहा पंचे तीस आणि परत अधिक नऊ, आता आता एवढीच क्रिया राहिली म्हणून एवढी क्रिया करून घ्या. किती झाले? तीस आणि नऊ एकोणचाळीस, म्हणजे हे उत्तर किती आलं? एकोणचाळीस. ऑप्शन नंबर तीन हे आपलं उत्तर आहे. आलं लक्षात? ऑप्शन नंबर तीन. समजले? काय करायचंय? काही होत उदाहरण कसंही होत, नियम लक्षात ठेवायचा. कंस सोडवा, भागाकार करा, गुणाकार करा, बेरीज करा आणि वजाबाकी करा. ओके, स्टेप बाय स्टेप करा. इथं भागाकाराचं चिन्ह होतं, खाली ती क्रिया करून इथं उत्तर मांडलं, इथं राहिलेली क्रिया परत जशा तशा खाली घेतल्या, पुन्हा या दोघांच्या क्रियेचं उत्तर मांडलं आणि हे दोघांचं मिळवलं, आलं उत्तर एकोणचाळीस. समजले? मग कन्फ्यूज करायला बाकीचे पर्याय देऊ शकतात. ठीक आहे, गोंधळून जायचं नाही. आणखी पुढचं उदाहरण बघू. चला बघा, आपण ज्या पदावल्या सोडवत आहोत या जवळजवळ सगळ्या परीक्षांना सारख्या आहेत. म्हणजे तुम्ही जर अभ्यास शिष्यवृत्तीचा करत असाल तुम्हाला तीच येणार आहे, नवोदय करत असाल तीच आहे, टीईटी असेल, तलाठी असेल, पोलीस भरती असेल, सगळ्या परीक्षांना ह्याच पदावल्या अशाच येतात. ठीक आहे, आता आपल्या समोर जे उदाहरण आहे दोन हजार वीस सालातलं आहे. बघा आपण उदाहरण सोडवतोय. आपला नियम काय सांगतो? कंस, भागाकार, गुणाकार, बेरीज. मी मुद्दाम लिहितोय दरवेळी विसरायला नको म्हणून. इथं कंस नाही, त्याच्यामुळे आता भागाकार आहे का बघायचा, भागाकार नाही मग गुणाकार आहे. जिथं जिथं आहे तो करून घ्या. ठीक आहे, जिथे जिथे आहे तो करा. सात गुणिले पाच ही क्रिया आणि ही क्रिया अशीच करा. जे चिन्ह राहिलेले ते तसेच मांडा. मी आधी चिन्ह मांडून घेतो, हे वजाबाकी तसंच. या दोघा साता पाचा पस्तीस, तीन दुने सहा, बरोबर. आता काय आहे, बेरजेचे ते आपला भागाकार नव्हता, गुणाकार झाला. पुढचा क्रम आहे बेरीज, हा क्रम आहे, या क्रमाने जायचे. आधी कंस सोडायचा, मग पुढचा क्रम भागाकार करायचा, पुढे गुणाकार. आता आपला गुणाकार झाला, मग आता बेरीज करू आणि शेवटी वजाबाकी. ठीक आहे, मग बेरीज कशात आहे? हा चार आहे इथं अधिकचा, आणि मी तुम्हाला परत सांगितलेलं आहे ज्याला कोणतंच चिन्ह नाही त्याला चिन्ह कोणतं? अधिकचं. मग इथं अधिक आणि इथं अधिक, ह्या दोघांची बेरीज करा. पस्तीस अधिक चार किती झाले? एकोणचाळीस वजा तीन सहा, तसेच हे खाली घेतले तसेच. आता वजाबाकी करा, काहीच राहिलेलं नाही, शेवटची हीच क्रिया आहे. एकोणचाळीस वजा सहा बरोबर आलं तेहतीस, उत्तर आलं तेहतीस. किती आलं उत्तर? तेहतीस. ओके, ज्यांचं उत्तर तेहतीस आलं होतं, व्हेरी गुड. आणि जर हे उदाहरण सुटलं असेल तर तुम्ही समजू शकता की परीक्षेत तुमची पदावली सोडवण्याची क्षमता चांगली झालेली आहे. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण घेऊ. चला पुढचं उदाहरण आहे, मी वाचतो, तुम्हाला वाचायचं असेल सोडवायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, सोडवा आणि नंतर पुढे चालू करा. ठीक आहे, कोणत्याही संख्येला एकने भागले असता, कोणत्याही संख्येला एकने भागले असता, हा सुद्धा प्रश्न यापूर्वीच्या परीक्षेत येऊन गेलेला आहे. ठीक आहे, हा पण प्रश्न यापूर्वीच्या परीक्षेत येऊन गेलेला आहे. ओके, यांचा जो प्रश्न होता तो सुद्धा आधीच्या पेपरला आलेला आहे, तुम्ही सोडवू शकता.
चला, कोणत्याही संख्येला एकने भागले असता येणारा भागाकार, बघा एक संख्या घ्या, तिला एकने भागा, त्या संख्ये एवढाच असतो. आता हा गुणधर्म मी एक उदाहरण घेतो. समजा एक मी संख्या घेतली पाच आणि तिला एकने भागलं तर उत्तर काय येतो? पाच एक पाच, एकच येतो, बरोबर आहे. मग असं हा हा गुणधर्म अक्षरांचा वापर करून कसा लिहिलाय, हा गुणधर्म इथं कुठे आहे लिहिलेला पहा बरं, हा गुणधर्म इथं कुठे लिहिलेला आहे? काय केलंय आपण, कोणत्याही संख्येला एन मानतो. समजा एन ला आपण एन ची किंमत आपण सात घेतली, आता इथं सात घेऊ. तर बघा बरं, आता आपण एक एक उदाहरण सोडून बघूया. मग इथली संख्या मांडू, एन जर सात असेल तर हे उदाहरण मी आता इकडे घेतो, एन म्हणजे सात, ठीक आहे, सात भागिले इथं सात आहे, सात भागिले सात किती येईल? एक येणार आहे का? हा एक येणार आहे. पण आपला नियम काय सांगतो, काय सांगतो नियम? सातने सातला भागलं तर एक येणार आहे. आपला नियम सांगतो एकने भागा, पाचला एकने भागा म्हणजे सातला एकने भागा, म्हणजे हे उदाहरण बरोबर नाही. हे जे आपल्याला म्हणायचे ते बरोबर नाही. त्या संख्येला एकने भागा, पहिले सांगितलेलं कोणत्याही संख्येला, कोणती संख्या आपण मानली एन आणि तिला मानलं, तिला भागले एकने. आता दुसरं उदाहरण घेऊ, हे जर नसेल तर दुसरं उदाहरण घेऊ पाहू, ठीक आहे. आपण किंमत आता काय ठेवलेली आहे तीच ठेवतोय. ओके, एन बरोबर सात घेतो, हे उदाहरणात टाकतो, म्हणजे एन बरोबर सात असेल तर सात भागिले एक. बघा आता हे उदाहरण आपण सोडवतोय, इथं एन ची किंमत टाकली सात भागिले एक, किती उत्तर येणार आहे? एक साती सात. आपल्याला काय सांगितलंय, हे येईल का उत्तर? नाही, त्यांनी तर तिथं सांगितलंय, तिथं काय सांगितलं त्यांनी एक, मग याचं उत्तर असं येतं का? सा एकने सातला भागल्यावर एक उत्तर येतं का? नाही, त्याचं उत्तर काय येतं सात. म्हणजे हे उदाहरण सुद्धा जमत नाही. मग आता आपण तिसरं उदाहरण घेऊ, ठीक आहे. तिसरं उदाहरण आपल्या पुढे, हे जुळलं नाही मग हे कट करतो, जे जुळलं नाही ते कट करतो, ठीक आहे. आता तिसरं सोडू, एन भागिले एक बरोबर एन. आता याच्यात किंमत टाकतो, सात भागिले एक बरोबर सात, किती येतंय बघा बरं, एकने सातला भागलं सात. हा हे उदाहरण बरोबर आहे, कारण कोणत्याही संख्येला हा पर्याय बरोबर आहे. कोणत्याही संख्येला एकने भागलं म्हणजे सातला एकने भागलं तर उत्तर सातच येतं, कारण त्यांनी एनला एकने भागलं उत्तर एनच आलं. आणि एकने एकला भागलं तर उत्तर एन येणार आहे का? नाही येणार आहे, हे चुकीचे आहे. म्हणजे आपला या प्रश्नाचा पर्याय होता पर्याय क्रमांक तीन. जर तुमचं हे उत्तर बरोबर आलं असेल तर व्हेरी गुड, ठीक आहे, नसेल तर आपण पुढचं उदाहरण घेऊ. ओके, चला आणखी एक उदाहरण घेऊन समजावून घेऊ.
बघा आता आपल्या समोर आपण पुढचं उदाहरण लिहिलेलं आहे. उदाहरण व्यवस्थित समजावून घ्या. हे उदाहरण जर तुम्हाला शांतपणे समजलं, सुटलं तर समजायचं तुमची पदावली क्लिअर झाली. ओके, ठीक आहे. बघा पुढे दिलेल्या पदावलीत चौकटीत योग्य क्रमाने कोणती योग्य चिन्हे येतील? प्रश्न काय सांगतोय, दिलेल्या चौकटीमध्ये हे जे दिले तिथं ही पदावली दिली, ह्या चौकटीमध्ये कोणते चिन्ह येतील? इथं पर्याय दिलेले चार, इथं चौकटी किती आहेत? एक दोन तीन चार. एकेका पर्यायामध्ये चार चार चिन्ह आहेत. तुम्हाला इथं ते टाकावे लागतील आणि सोडवावं लागेल. हे उदाहरण दोन हजार वीस साली आलेलं आहे. ठीक आहे, आधीचं उदाहरण आहे, आपण ते घेतो आहोत. म्हणजे इथं तुम्ही आता काय करणार आहात ते पण सांगतोय आणि मी व्हिडिओ तुम्हाला वेळ देणार आहे सोडवायला. बघा सहा, इथं तुम्ही एक एक चिन्ह टाका आणि शेवटी किंमत अठ्ठेचाळीस येते का ते बघा. एक उदाहरण मी आता सोडवतो परत, म्हणजे ह्याच्यातलं मी एक क्रिया घेऊन दाखवतो, उत्तर येतं का आपण पाहू. पहिला पर्याय घेऊन बघू. तुम्हाला घ्यायचं असेल तर आता पॉज करा. ठीक आहे, बघा आता मी उदाहरण सोडवतोय. हे क्रिया मी इथं मांडतो. सहा, पहिले भागाकाराचं चिन्ह घेतलं, त्या चौकटीच्या जागेवर भागाकार घेतला, त्याच्यानंतर आहे दोन, परत घेतलंय चिन्ह, तिथं काय ही पहिलं घेतलंय, भागाकार झाला, नंतर वजाबाकीचं चिन्ह घेतलं. ठीक आहे, मग दहा, परत बॉक्स, वजाबाकी झाली, मग गुणाकार पाच, मग परत बॉक्स, त्याच्यामध्ये अधिक आणि पाच, आणि याच्या पुढे उत्तर येईल अठ्ठेचाळीस. ही पदावली मी मांडली चिन्हासहित. आता मी सोडून बघतो योग्य चिन्ह कोणतं येतं ते. म्हणजे काय करायचं, ह्या क्रमाने उदाहरण आधी मांडायचं. ठीक आहे, आणि याला ट्रिकमध्ये कसं शोधायचं हे मी समजून सांगणार. हे चिन्ह याच्यात मांडा आणि सोडून बघा. बघा बरं आता ह्या क्रियेमध्ये हे उदाहरण सोडून तुमच्या समोर उदाहरण आहे. आता आपला नियम काय सांगतो, आधी भागाकार करा, मग बघा याचा भागाकार, ही क्रिया भागाकाराची आहे, ही झाल्यानंतर तुम्हाला गुणाकार करावा लागणार आहे. ओके, मग बघा आता याला दोन्ही भागलं सहाने, दोनने सहाला भागलं किती आलं तीन, वजा हे दहा गुणाकार पाच अधिक पाच बरोबर अठ्ठेचाळीस. आता ही क्रिया खाली करत बघू, परत बघू. आता काय करायचंय, गुणाकार भागाकार झाला, मग आता गुणाकार आहे तो करून घेऊ. ठीक आहे, परत ही तसेच तीन पाची हे पाच दहा हे पन्नास अधिक पाच बरोबर अठ्ठेचाळीस. ठीक आहे, मग आता परत आता काय सांगते आपल्याला, कंस सोडवला, भागाकार करा, भागाकार सोडवला, गुणाकार करा, गुणाकार झाला बेरीज करा, गुणाकार झाला आता बेरीज करा. काय होतंय बघा, यांची काय होईल इथं अधिक. ओके, पहा बरे, इथं एक चिन्ह आणि इथं एक चिन्ह आहे, ज्याला चिन्ह नाही त्याचं चिन्ह कोणतं, कोणतं चिन्ह आहे? ठीक आहे, किंवा आपण आपण काय करू, ओके चला, याचे किती झाले आठ, पाच आणि तीन आठ, म्हणजे आता राहिले पन्नास वजा तुमचे आठ. आता किती उत्तर येते बघा, पन्नास मधून आठ गेले किती आलं अठ्ठेचाळीस होतं, बेचाळीस आलं. म्हणजे बेचाळीस बरोबर अठ्ठेचाळीस होतील का? होतील का? नाही, असमान. म्हणजे हे चिन्ह टाकल्यानंतर समानता येते का? नाही. हे जे चार चिन्ह होते हे टाकले तर समानता येत नाही, म्हणजे हा पर्याय योग्य नाही. ठीक आहे, आता दुसरा परत तुम्हाला काय करावं लागेल, परत सांगतो आता, पुन्हा परत आपल्याला नवीन चिन्ह घेऊन परत ते सोडवावं लागेल. दुसरं चिन्ह घेऊन पुन्हा या पदावलीमध्ये तुम्ही दुसरं चिन्ह घ्या. आता मी चार नंबरचं चिन्ह घेऊन बघतो. ठीक आहे, तसं तुम्ही क्रमाने घ्या, मी आता चारचं घेतो. ओके, सहा, चारचं चिन्ह टाकायचं आपल्याला, एक एक चिन्ह, सहा भागिले इथं भागाकाराचं चिन्ह आहे, चिन्ह टाकून घेऊ, अधिकचं चिन्ह, इथं परत गुणाकाराचं चिन्ह आणि इथं वजाबाकीचं चिन्ह. आपण आता चिन्ह टाकलेत, हे चार नंबरचे चिन्ह सगळे वरती टाकले, खाली मांडून घेऊ. सहा भागिले दोन अधिक दहा गुणिले पाच वजा पाच बरोबर अठ्ठेचाळीस. ओके, आता ही झाली आपली पदावली आणि ही सोडवायची. आता आता आपण पदावली सोडू. बघा बरं, आधी भागाकार करा, पुन्हा परत त्याच क्रमाने कंस सोडवा, भागाकार सोडवा, मग गुणाकार करा, मग बेरीज करा, वजाबाकी करा. दोन ने सहाला भागलं किती आलं तीन. ओके, तीन झालं. ठीक आहे, अधिक परत आता चालू चालू मध्ये गुणाकार करता येईल, ह्या दोघांचा गुणाकार करून घ्या, दहा पाचे पन्नास वजा बाकी पाच अठ्ठेचाळीस. आलोय खाली. आता काय सांगितलंय, पुन्हा परत बेरीज करा. बघा यांची बेरीज, आता बेरीजाचं चिन्ह, इथे चिन्ह बेरीज आहे, या दोघांची बेरीज किती होते त्रेपन्न वजा पाच, हे खाली तसेच घेतले आणि इकडं अठ्ठेचाळीस. आता करा, त्रेपन्न मधून पाच गेले किती आले, यांची वजाबाकी करा, अठ्ठेचाळीस बरोबर अठ्ठेचाळीस आली समानता. म्हणजे चार नंबरचे चिन्ह जर वापरले ना, हे सगळे चारही चिन्ह जे आपण इथं भरलेत हे चार वापरले तर ही समानता येते. योग्य चिन्हांचा क्रम हे आहे, जे टाकले तर ते उदाहरण बरोबर येतं. दोन हजार वीस साली हे उदाहरण आलेलं होतं आणि याच्यासाठी घाई न करता पहिलं सगळं मांडून सोडवलं, नाही आलं ठीक आहे, परत तुम्हाला दुसरं टाकून सोडवावं लागेल, नाही आलं ठीक आहे, हे पण येणार नाही, तिसरे टाकून सोडवावं लागेल, ते नाही आलं, चौथ्या याला ते बरोबर आलं. म्हणजे याच्यासाठी सरावच लागेल, सराव करायचा आहे, प्रत्येक वेळी उदाहरण मांडायचं, व्यवस्थित सोडवायचं. ह्या टप्प्यातही उदाहरणं सोडवत चला, म्हणजे मग तुमचा सराव वेगाने होईल. ओके, चला आलंय लक्षात. हम्म पुढचं उदाहरण बघू.
तुमच्या समोर आता पुढचं उदाहरण आहे. उदाहरण हे दोन हजार सतरा सालाला प्रश्नपत्रिकेमध्ये आलं होतं पदावलीच्या संदर्भाने. इथं चार पर्याय दिलेले आहेत, याच्यातली एकेकाची किंमत टाका आणि सोडवा. उदाहरण असं आहे, मी तुम्हाला सोडवायला वेळ देणार आहे, फक्त वाचून दाखवतो आधी. बी गुणिले एक छेद आठ, बी गुणिले एक छेद आठ बरोबर ही क्रिया केल्यानंतर जर उत्तर आठ येत असेल तर बी ची किंमत काय? ठीक आहे, उदाहरण तुम्हाला मांडायचे, इथे एक एक अंक घ्यायचा आहे आणि हे उत्तर काढायचे. तुम्ही एक घ्या आणि करून बघा, त्याच्यानंतर परत तुम्ही सोळा घ्या, करून बघा. ठीक आहे, उदाहरण सोडवायला वेळ देतोय. ओके, चला बघा आता आता ह्याच्यामध्ये आपण पहिल्यापासून एक एक किंमत टाकून सोडून बघू. ठीक आहे, बी ची किंमत एक घेऊन बघू, बी च्या जागेवरती आपण एक घेऊ. बघा बरं, बी च्या जागेवर एक घेतला तर बी एक, एक गुणिले एक भागिले आठ बरोबर आठ, मग आठ एक आठ म्हणजे याचं होईल का? आठ एक आठ आठ नऊ नाही होणार. यांचं जर केलं तर नाही, हे हे पण हे सुद्धा येणार नाही. मग आता आपण काय करू, इथं सोळा टाकून बघू. सोळा गुणिले एक छेद आठ बरोबर आठ होतंय का? आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, या दोघांचं काय होतंय, यांचा गुणाकार केला तर दोन बरोबर आठ, म्हणजे हे इथं दोन बरोबर आठ येत आहे का? हे येणार नाही. तिसरं घेऊन बघू. ठीक आहे, तिसरा पर्याय हा सुद्धा येत नाही म्हटल्यानंतर तिसरा पर्याय आपल्याला घ्यायचा आहे. ओके, बघा आता इथं चौसष्ट घेऊ. चौसष्ट गुणिले एक छेद आठ बरोबर आठ, आठ एक आठ, आठ आठी चौसष्ट, हा आठ गुणिले एक किती होतं आठ, म्हणजेच आठ बरोबर आठ, आठ बरोबर आठ. आलं लक्षात? म्हणजे ही पदावली बरोबर होते, चौसष्ट हे उत्तर बरोबर होतं. शेवटचं उत्तर सुद्धा करून बघू. ओके, हे जर झालं तर इकडं बाजूलाच करतो आता. ठीक आहे, बाजूला करून बघ. बघा बरं, बारा घेऊ समजा, बारा गुणिले एक छेद आठ बरोबर आठ येतं का? बघा बरं, तुम्ही सोडून बघा, येतच नाही ते. ठीक आहे, बारानी याला भागाकार जात नाही, हे सुद्धा उत्तर येणार नाही. म्हणजे आपलं जे उत्तर होतं ते किती होतं, चौसष्ट. ठीक आहे, आले लक्षात? या प्रश्नाचं उत्तर होतं चौसष्ट. दोन हजार सतरा सालातला हा प्रश्न होता. ओके, पदावलीचे आपण तीन भाग केलेत विद्यार्थी मित्रांनो, आणि हा भाग आपला चौथा होता. पहिला चारही भाग एकत्रितरित्या बघा, सलग एक ते चार भाग बघा, सलग एक ते चार, तुमची पदावलीची अडचण राहणार नाही, सगळी उदाहरणं तुमची व्यवस्थित संपतील. ओके, आता थांबतोय. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Good day, bye.